अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर भ्रष्टाचाराबाबत केलेल्या टीकेनंतर जयंत पाटील यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली असून विरोधकांना अमित शहा यांच्या बोलण्यात तथ्य होतं हा शब्दप्रयोग वापरावा लागेल असं ते म्हटलेत. जे आमच्याकडून निघून गेले ते आता त्यांच्या वळचणीला जाऊन बसलेले आहेत. यामुळं शरद पवार यांच्यावर झालेला एकही आरोप आजपर्यंत सिद्ध झालेला नाही. त्यांना बदनाम करण्याचे असंख्य प्रयत्न त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये झाले आहेत. त्यांनी कधीही चुकीचं काम केलेलं नाही, त्यामुळे त्यांना भ्रष्टाचारी म्हणणं हा विनोदच आहे. महाराष्ट्राचा किती द्वेष करावा याची सीमा अमित शहा यांनी गाठलेली आहे, अशी प्रतिक्रिया जयंत पाटील यांनी यावेळी दिली आहे.
जी टीका केली त्याला उत्तर देताना अनिल पाटील यांनी आज सकाळी असं म्हटलंय की त्यांच्या बोलण्यात काहीतरी तथ्य असेल म्हणूनच त्यांनी असा आरोप केला. आपण कसं बघता या सगळ्या संदर्भात?
तथ्य आहे असं म्हणा, पण होतं हा शब्द आता वापरावा लागेल. भ्रष्टाचार करणाऱ्या सगळ्यांच्यावर त्यांनी टीका केली भाजपने, ते सगळे आमच्याकडून निघून गेले आणि ते सगळे त्यांच्या वळचणीला जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे शरद पवार साहेबांच्यावर आजपर्यंत त्यांच्या आयुष्यात एकही आरोप झाला नाही की जो सिद्ध झाला. त्यांना बदनाम करण्याचे असंख्य प्रयत्न त्यांच्या राजकीय कारकिर्दीत झाले. शरद पवार साहेबांनी आणि आम्ही इतकं जवळून पाहिलेलं आहे, कधीही बेकायदेशीर चुकीच्या गोष्टी त्यांनी कधी कुणाला करायला लावल्या नाही आणि स्वतःही कधी केल्या नाही. त्यामुळे शरद पवार साहेबांना भ्रष्टाचारी म्हणणं हा एक विनोद आहे. महाराष्ट्राचा किती द्वेष करावा याची सीमा आता गाठलेली आहे त्यांनी. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब यांच्या विरोधी टीका करण्याची आता गरज त्यांना वाटायला लागली. याचा अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू पूर्णपणाने सरकलेली आहे. शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधी जेवढे ते बोलतील तेवढी महाराष्ट्रातली जनता या दोन नेत्यांच्या मागे उभा राहील. महाराष्ट्राचा स्वाभिमान म्हणून, महाराष्ट्राची अस्मिता म्हणून आणि महाराष्ट्राचा आत्मा म्हणून.
नाही, पण एकीकडे.